छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या एका गावामध्ये राहणारा एक तरुण होता. पोराचं लग्नाचं वय झालं होतं म्हणून पोराच्या घरचे पोरासाठी नवरी बघण्याचा कार्यक्रम करत होते. पण मात्र पोरी पोराला पसंती देत नव्हत्या आणि पोराला त्याच्या मनपसंतीनं पोरगी भेटत नव्हती, म्हणून त्या ठिकाणी त्याचं लग्नाचं वय वाढत होतं. पण मात्र लग्नासाठी पोरगी मिळतच नव्हती, कारण की पोरीच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, पोरींच्या घरच्यांच्या अपेक्षा त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, म्हणून अनेक जण तरुण तरुण लग्नाचे राहत आहेत. त्याच पद्धतीने या पोरातसुद्धा लग्न जमत नव्हतं. मग त्यांच्याच ओळखीतला एक व्यक्ती होता, तो म्हणला कशाला टेन्शन घेता, मी आहे ना, मी आत्तापर्यंत कित्येकाच्या सोयरीक जमून दिलेल्या आहेत आणि त्यांचे सुखाचे संसार सुरू आहेत, तुम्ही काहीही ताण नका घेऊ, तुमच्या पोराला अशी चांगली पोरगी दाखवतो आणि त्याचं एकदम धूमधडाक्यात लग्नसुद्धा लावून देतो. मग त्या पोराच्या घरचे म्हणले वा वा काय वा, ते बघायचंच काम नाही, आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काय करा आमच्या पोरासाठी तुम्हीच पोरगी बघा. मग तो जो मध्यस्थी व्यक्ती आहे त्या मध्यस्थी व्यक्तीनं एका महिलेसोबत संपर्क केला आणि विचारलं तुमच्याकडे एखादी पोरगी आहे का? मग ती मध्यस्थी महिला म्हणली हो आमच्याकडे एक मुलगी आहे, माझ्या बहिणीचीच मुलगी आहे, मी तिची मावशी आहे आणि तिचंच लग्न करायचं आहे, पण पोरगं जरा चांगलं पाहिजे आणि तीच पोरीची घरची जरा आर्थिक परिस्थिती खराब आहे. मग पोराच्या घरचे म्हणले ठीक आहे जाऊ द्या ना, गरिबाची तर गरिबाची, आर्थिक परिस्थिती खराब असली म्हणून काय झालं, आपण लग्न करून घेऊ आणि सगळं काही सुरळीतपणानं करू, अशी अट त्या ठिकाणी ठेवली. मग पोराकडचे लग्न करून घ्यायला तयार झाले, पण मात्र जो मध्यस्थी व्यक्ती होता तो म्हणला लग्न तर तुम्हाला करावं लागन, पण मात्र त्या पोरीच्या घरच्यांनासुद्धा काहीतरी रक्कम द्यावा लागन. मग ते म्हणे बाबा आता त्याला किती रक्कम द्यावं लागन? तर ते मध्यस्थी व्यक्ती म्हणला काही नाही, एक 1.5 लाख रुपयापर्यंत त्यांना रक्कम द्या आणि लग्नसुद्धा तुम्हीच करा, जास्त काही मोठं करू नका, आपले 2-4 मोजके पाहुणे बोलवा आणि दोघांचा धूमधडाका लावून द्या. मग पोराच्या घरचे म्हणे बरं ठीक आहे तसं जमतंय, एरी लग्नात लाख 2 लाख रुपये खर्च करूच तर त्यांनाच एखादा लाख 1.5 लाख रुपये देऊ आणि लग्न छोटं मोठं करू आणि सगळं काही सुरळीतपणानं करू, असं म्हणून त्या पोराच्या घरच्यांनी त्या नवरीकडच्यांना 1,30,000 रुपये दिले. तर 70,000 रुपयाचे दागिने केले आणि दागिने केल्यानंतर त्या ठिकाणी दोघा जणांचं एका मंदिरामध्ये मोजक्याच लोकांमध्ये लग्न लावलं. लग्न लावल्यानंतर ती जी नवरी आहे ती नवरी मोठ्या प्रमाणात खुश होती, नवरदेवसुद्धा खुश होता, कारण की त्याचं लग्न झालं होतं. मग लग्न झाल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे जे काही कार्यक्रम असतात, विधी असतात, पूजा असतात, सत्यनारायण असतो, हा सगळा पार पडला. मग नवी नवी नवरी नवरदेवाला म्हणली की मला काय करा जरा फिरायला न्या, आता कुठं कुठं जायचं हनीमूनला त्या गाण्याप्रमाणे. ती नवरी म्हणली की मला फिरायला न्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तर वेगवेगळे फिरायसाठी ठिकाणं आहेत आणि तुम्ही तर मला अजून कुठंच नेलं नाही. म्हणून ते नवरा व त्या बायकोला घेऊन त्या ठिकाणी असणारा जो दौलताबादचा किल्ला आहे तो किल्ला पाहण्यासाठी गेला.
किल्ला पाहण्यासाठी गेला आणि किल्ल्याच्या बाहेरच एक तिकीट काउंटर आहे आणि त्या काउंटरवरून तिकीट काढण्यासाठी गेला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमधल्या मौसाळा गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, त्याचं लग्न होत नव्हतं. त्याचं लग्न होत नसल्यामुळं त्या पोराच्या घरच्यांनी त्याच्यासाठी पोरगी बघायला सुरुवात केली होती. मग ओळखीचाच एक बबन नावाचा माणूस होता, जळगावमध्ये तो राहत होता. मग त्या जळगावच्या बबन नावाच्या माणसासोबत या पोराच्या घरच्यांची ओळख झाली आणि त्यांना सांगितलं, मी तुमच्यासाठी पोरगी पाहतो, काहीही चिंता करू नका. पोराच्या घरचे म्हणले, बघा काही हरकत नाही. मग त्या बबन नावाच्या माणसानं काय केलं, थेट अमरावतीमध्ये फोन केला आणि अमरावतीमध्ये असणारी आशाबाई नावाची एक महिला आहे आणि त्या महिलेकडं शुभांगी नावाची एक पोरगी आहे. म्हणजे आशाबाईच्या बहिणीची मुलगी, म्हणजे त्या महिलेची बहिणीची मुलगी म्हणजे तिची मावशी, असं ते नातं आहे. तिनं सांगितलं की शुभांगी नावाची मुलगी माझ्याकडे आहे, तिचंसुद्धा लग्न करायचं आहे. मग ठरल्याप्रमाणे 26 मार्च रोजी दोघा जणांचं लग्न छत्रपती संभाजीनगरमधल्याच त्याच खुलताबाद जवळच्या एका दत्त मंदिरामध्ये दोघा जणांचं लग्न लावलं. मोजक्याच लोकांमध्ये लग्न लावलं. लग्न लागल्यानंतर सगळं काही सुरळीतपणानं पार पडलं. आता त्या पोरानं हुंडा घ्यायचं सोडून त्याच पोरीच्या घरच्यांना 1,30,000 रुपयाची रोख रक्कम दिली होती, तर 70,000 रुपयाचे दागिने तिच्या अंगावर घातले होते. मग दागिने घातले, सगळं काय झालं, रीतिरिवाजाप्रमाणे देवदर्शनाला गेले, सगळे झाले, सत्यनारायण पार पाडला. आणि सत्यनारायण पार पाडल्यानंतर ती बायको म्हणली की मला फिरायला न्या. मग फिरायला कुठं कुठं न्यायचं, तर तिला फिरायला नेलं, दौलताबादचा किल्ला पाहिला. मग किल्ला पाहायला नेलं आणि त्या ठिकाणी त्या वर जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं, म्हणून तो नवरा तिकीट काढण्यासाठी गेला. आणि तिकीट काढताच ती म्हणे, मी आत्ता पाणी पिऊन येते, काहीतरी खायला घेऊन येते, तुम्ही तेवढं तिकीट काढा. नवरा तिकीट काढायला गेला आणि ही मागच्या मागं अशी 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 ते म्हणजे त्या दरवाजापासूनच काही अंतरावर रोड आहे, त्या रोडवर गेली. एक बोलेरो गाडी आली आणि त्या बोलेरो गाडीमध्ये बसताना नवऱ्यानं स्वतःच्या बायकोला पाहिलं आणि ती डोळ्या देखत त्या गाडीमध्ये बसून गेली. मग आता कुठं चालली, कुठं चालली, थांब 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 म्हणून तर गाडी भरकन निघून गेली आणि हा त्या ठिकाणीच बोंबलत बसला की काय झालं, काय झालं, काय झालं म्हणून. तिला फोन लावतोय, तिचा फोन बंद झाला. तिच्या मावशीला फोन लावतोय, त्याचा फोन बंद झाला. ज्या व्यक्तीनं लग्न जमवलं होतं बबन नावाच्या, त्याचा फोन बंद झाला. मग यानं घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या घरच्यांना, आईवडिलांना सांगितलं.
मग घरचे म्हणे आता रिकामच काम झालं, काय करावं काय नाही समजत नव्हतं. मग त्यांनी तात्काळ दौलताबादचंच पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. आता पोलिसांनी <clears throat> तक्रार दाखल करून घेतली आहे, पण मात्र त्याच्यामध्ये नेमका काय तपास लागतो काय नाही हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण की सध्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीनं फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. पोरायला पोरी भेटनात, लग्न व्हायनात म्हणून अनेक जण पैसे द्यायला तयार होतात. पण मात्र हे पैसे दिल्यानंतर ती जी विकत आणलेली नवरी आहे ती 4 दिवससुद्धा राहत नाही आणि पैसे दागिने घेऊन सगळं फरार होते आणि अशा पद्धतीनं भोगळं करून जाते, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी दिसतं. पण मात्र सध्या ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडतायत, आपण एवढ्या गोष्टी अशा सांगतोय तरीसुद्धा लोक या गोष्टी मनावर घेत नाही आहेत, पैसे देऊनच नवरे आणत आहेत आणि अशा पद्धतीनं करत आहेत. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता जे लोक आपल्याला कमेंट करतात त्याच कमेंटच्या बाजूला हाईप नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे, त्या हाईपवर क्लिक करून तुम्ही आपल्याला काही पॉईंट पाठवू शकता. त्यासाठी काही पैसे लागत नाहीत, काही नाही, फक्त तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात असं त्यामधून समजतं. म्हणून ज्यांना कोणाला आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांनी नक्कीच हाईपच्या बटनावर क्लिक करून आपल्याला हाईप पाठवा असं आपला वाटतं.